नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 12 मार्च 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्याचे दरामध्ये आपल्याला थोडासा बदल झालेला पाहायला मिळते. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच आपले फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहू की आज कांद्यांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात. कांद्यांची आवक पाहू शकता, मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती कांद्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापर्यंत चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दर पाहायला मिळतात. तर एका दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः 16 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आज कांद्याच्या दरामध्ये थोडासा 1 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला झालेला पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, आवकही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान जे आहे ते हलके चिंगळी मालासाठी साधारणतः 5 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर क्वालिटीनुसार कांद्यांचे दर जे ते कमी झालेले पाहायला मिळतात. गावरान कांद्याची आवक मोठ्या प्रमाणावरती आपल्याला दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये दर हे आपल्याला मोठ्या प्रमाणावरती उतरताना पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये आज थोडेसे 1 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला कांद्याच्या दरमध्ये पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. एका दुसऱ्या वकलसाठी 16 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळते.